अहिल्यानगरची ब्रेकिंग न्यूज, अहिल्यानगर शहरातील ब्रेकिंग न्यूज आज पाहायला मिळाली. सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिली. मी त्यांच्या एका कार्यकर्त्याला फोन केला की या नगर शहराचे 25 वर्ष राहिलेले आमदार अनिल भैया राठोड यांच्या मुलावर एक केस, खोटी केस दाखल झाली. आता अहिल्यानगरमध्ये अशा केसेस दाखल होण्याचा याआधी एक प्रकार झाला. किरण काळे याच्यावर एक केस, खोटी केस दाखल झाली. अशा प्रकारे ज्या खोट्या केसेस दाखल होतात त्याचा अर्थ असा होतो, हा विशेष करून पत्रकारांना आणि पोलिसांना, पत्रकारांना आणि पोलिसांसाठी माझं आव्हान आहे. अहो तुम्ही पत्रकारांनो स्वतःला जर या लोकशाहीचा चौथा खंबीर स्तंभ समजत असाल तर तुम्ही सत्य बातमी दिली पाहिजे, कोणाच्याही लालचे दबावात नाही गेलं पाहिजे. तुम्ही दबावात जाता तर तुमच्या कर्तव्यापासून तुम्ही परावृत्त होत आहात. तसंच प्रशासन आणि पोलीस यंत्रणेला पुन्हा माझं असं आव्हान आहे की तुम्ही समाजाचे नोकर आहात, लोकांचे नोकर आहात, पब्लिक सर्वंट आहात. पब्लिकमध्ये जे तुम्हाला योग्य वाटन तो तुम्हाला दखल घेण्याचा अधिकार आहे. मग खोट्या केसेसचा दाखल करताना सुद्धा तुमच्या लक्षात येत असेल की ही खोटी केस आहे, but under somebody's influence you have to file that case. अरे हे फार चुकीचं आहे, एवढं चुकीचं आहे की हे लोकशाहीला काळीमा फासणारं कृत्य आहे. लोक ज्या व्यक्तींचा वडील या शहराचा 25 वर्ष आमदार होता त्याच्या मुलाने अशी घटना केली असेल का हे समजण्याजोगं आहे. बरं चला, तुम्हाला पोलिसाला आणि आज मी पत्रकारांना हे सामूहिक आव्हान करत आहे की समाजासाठी काम करा, समाजाचा आपण देणं लागतो. या देशामध्ये जो धुमाकूळ चालू आहे या प्रस्थापितांचा चालू आहे आणि ह्या खोट्या केसेसमुळे हा जो प्रकार चालू आहे त्यामुळे आम समाजातला नागरिक हवालदिल होत आहे. आम समाजातला नागरिक तुमच्यावर नाराज आहे. तुम्ही हे सावध होण्याची गरज आहे, नाहीतर छोटी गोष्ट आहे. जर तुम्हाला पत्रकारिता करताना कोणाच्या दबावात करावं लागत असेल तर करू नका.
It is better to leave that job. आणि तसंच पोलीस यंत्रणेला पण सांगणं आहे की बिफोर न्यायव्यवस्था तुमच्याकडे काही अधिकार दिलेले आहेत. तुम्ही येणाऱ्या माणसाची केस दाखल करून घ्यायची आहे, परंतु त्यामध्ये थोडासा तुमचा अनुभव, दिमाग वापरायचा आहे की whether this is right or wrong. तुम्हाला तो अधिकार आहे, नाकारण्याचा अधिकार आहे. ही खोटी केस वाटते म्हणून मी दाखल करून घेणार नाही, परंतु तुम्हाला सुद्धा अंडर प्रेशर जर केस दाखल करून घ्यावाच लागत असेल तर it is better to leave that नोकरी. नोकरी सोडावं इतकं निर्णय ठाम घेतला पाहिजे की मी हे काम करणार नाही. कारण हे जे तुम्ही निर्णय घेणार आहात तो जनहितासाठी राहणार आहे, लोकशाहीसाठी राहणार आहे, न्यायव्यवस्थेसाठी राहणार आहे. परंतु तुम्ही फॉर्मल केस दाखल करून घेता आणि या समाजामध्ये निरपराध लोकांवर केस दाखल करता आणि त्यांना बदनाम करता एक प्रकारे, परंतु त्यांनी काही बदनाम होत नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमच्या दोन यंत्रणेने जरी त्याची दखल घेतली नसली तरी वरचा परमेश्वर महान असतो, तो दखलच घेतो. उलट ज्यांच्यावर खोट्या केसेस दाखल केल्या त्यांच्या बाजूने सहानुभूती, समाजाची सहानुभूती जात असते, त्याचं प्रेम त्यांच्याबरोबर असतं, त्याचं पुण्य प्राप्त होतं. पण ज्याच्या दबावात तुम्ही केस दाखल केली त्याच्या पापामध्ये वाढच होत जाते. त्यांच्या कोणताही लोकप्रियता नसलेले लोक असतात, अशा लोकांनी जर तुमच्यावर दबाव टाकला तर तुमचं चुकीचं आहे, तसंच त्यांचं चुकीचं आहे आणि तुम्ही तिन्हीही यंत्रणा याला ह्या पापाला वाटेकरी असतात आणि हे पाप तुम्हाला परमेश्वर कधी माफ करत नसणार. म्हणून ही आज मी ब्रेकिंग न्यूज या सदराखाली हा व्हिडिओ अहिल्यानगरवासियासाठी सादर केला आहे. आणि मी त्यासाठी इफ पत्रकार स्वतःहून आले तर मी त्यांची पत्रकार परिषद घेऊ इच्छितो असा मी निरोप दिलेला आहे. परंतु आले तर घेणार, नाही घेतलं तरी मला व्हॉट्सअप आणि फेसबुक माध्यम असल्याने मी माझ्या सैनिक समाज पार्टीची विचारधारा या समाजाला पारतंत्र्यातून दूर करण्यासाठी आणि या बळच केस दाखल करायला लावणाऱ्या लोकांच्या दबावातून बाहेर करण्यासाठी हे सैनिक समाज पार्टी देशभरची आहे आणि त्या देशभर आणि महाराष्ट्रभर आणि अहिल्यानगरच्या जनतेसाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.